सकाळची एवढी घाई गडबड झालेली मला की डबाही व्यवस्थित भरता येईना. घड्याळाच्या काट्याकडे बघत बघत सगळं माझं काम चाललेलं. म्हटलं लवकर होईल कांद्याची पात म्हणून फटफट कांद्याची पात मी बनवून घेतली बघा. इथे थोडं जिरं टाकलं, मिरचीचा ठेचा टाकला, शेंगदाण्याचं कूट आणि मुगाची डाळ टाकली थोडीशी आणि सगळं मिक्स केलेलं त्याच्यामध्ये मी कांदा बारीक वगैरे कापून घेतलेलं सगळं व्यवस्थित. पटपट पटपट आवरलं लवकर. घड्याळाच्या काट्याकडे बघत काय करणार हो, माणसाला ना गरिबी खूप काय शिकवून जाते. आणि माझे एवढे चांगले चांगले व्हिडिओ येतात तरी पण मला सपोर्ट नाही करत, गरिबाकडे लक्ष देत नाही असं म्हणतात ना, ते बरोबर आहे हो. काय करणार आता. आणि माझ्या साध्या सोप्याच आपल्या भाज्या असते त्या, जे मी सकाळचं माझ्या डब्यासाठी बनवल तेच दाखवते. सकाळचं ऑफिसला जाताना येताना 3 तास जातात, त्याच्यामध्येच मी आपलं चला पार्ट टाईम जॉब म्हणून आपलं मी एडिटिंग करते. आपलं जिथे उभा जागा बसायला भेटेल ट्रेनमध्ये तिथे आपलं हे करायचं. माणूस म्हणतं ना आता सगळं हे होत नाही, पण आता काय करणार, म्हणतात ना ती म्हण आहे ना, धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, तशी माझी गत झालेली आहे. आता काय करणार, आपल्याला पोटासाठी म्हणतात ना लागतंय तर चिमटा घेऊन करायलाच लागतंय. या गरिबी वाईट हो, काय करणार आता, माणसाला खूप काय शिकवून जाते. आणि खरं बोलतं त्याला लोक सपोर्ट नाही करत हो, जे खोटं बोलून मोठे झालेत ना लोक त्यांना सपोर्ट करतात. काय करणार आता आपण तरी, आता आपण हे हातात घेतले तर करायलाच लागणार ना. मग काय गडबडीत सकाळी भाजी म्हटलं तर होणार नाही, दुसरी लवकर शिजायला वेळ लागेल म्हणून मी इथं कांद्याची पात बनवली बघा. आणि मस्त झालेली कांद्याची पात एकदम अशी झटकीपट आपले लवकर टिफिनसाठी. आणि बाजरीची भाकरी, कांद्याची पात तुम्ही खाऊन बघा एकदा, मस्त लागते कांद्याची पात. हे बघा मला डबा कसं भरायचं ते पण समजेना, एवढी घाईघाई माझी झालेली डबा भरण्यासाठी. वर खाली वर खाली. चहा गाळून ठेवलाय बाजूला थंड होण्यासाठी. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.